नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दत्त जन्मोत्सवानिमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी. मागील आठ दिवसापासून सुरू असलेल्या दत्त जयंती उत्सवाची आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवारी रोजी दत्त जन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमानं सांगता करण्यात आली. अवधूत चिंतनच्या जयघोषात भाविकांनी दत्तनामाचा गजर करत दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साह आणि भक्तिभावाच्या वातावरणात साजरा केला. परभणी शहरातील श्री क्षेत्र दत्तधामसह इतर दत्त मंदिरांमध्ये मागील आठ दिवसापासून या जयंतीच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तधाम या ठिकाणी देखील अभिषेक, नित्यपाठ, नामस्मरण, पंचपदी आदी दैनंदिन कार्यक्रम पार पडले. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी दत्तधाम या ठिकाणी दीपोत्सवाच्या साक्षीनं आणि अवधूत चिंतनचा जयघोष भाविकांनी केला आणि दत्त जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते. दत्त जन्मोत्सवानिमित्त हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं कीर्तन झालं. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच या सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्याचं दिसून आलं. संपूर्ण कार्यक्रमासाठी देवस्थानचे प्रमुख मकरंद महाराज, मुकुंद महाराज यांच्यासह दत्तधाम क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूणच दत्त जन्मोत्सव हा सोहळा भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.